नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वाचा अपडेट येणार आहे. चौदावा हप्ता सुरू होणार आहे. येथे पाहू शकता दीड हजार रुपये जमा, दीड हजार रुपये लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर आज पैसे कुणाला जमा होणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला सुरू करूयात. तर येथे पाहू शकता तुम्ही प्रस्तावना व गुड न्यूज. तर पाहू शकता, नमस्कार महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः घोषणा केली. तर काय घोषणा केली आहे ते आपण पाहूया. अखेर तुमच्या हप्त्याबाबत गुड न्यूज मिळाली आहे. तर आता प्रतीक्षेचा शेवट होणार आहे. तुमची जी प्रतीक्षा होती ती आता शेवट होणार आहे. ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होतात त्याबाबत अपडेट आलेली आहे. फायनल प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. आणि येथे पाहू शकता दमदार अपडेट सरकारकडून आली आहे. ज्यांना जून पासून पैसे नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. ज्यांचे हप्ते हे जून पासून बंद आहेत त्यांच्या सुद्धा एक त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची बाब आलेली आहे. तर पाहू शकता जून आणि जुलै महिन्याचा हप्ता. तर जून आणि जुलै महिन्याचा हप्ता कोणाला भेटला होता तर पाहूया. काही बहिणींना जून व जुलैचे पैसे आले नाहीत, काहींना जून आणि काहींना जुलैचे पैसे आलेले नाहीत. ज्यांना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांना ऑगस्टचा हप्ता सुद्धा मिळणार नाही. पाहू शकता तुम्ही, जून <clears throat> जुलैचा मिळाला नाही तर ऑगस्टचा सुद्धा मिळणार नाही. जुलैचा हप्ता रक्षाबंधन निमित्ताने दिला होता. तर पाहू शकता सरकारने स्पष्ट केले आहे की जुलै हप्ता जुलै हप्ता मिळालेल्यांनाच ऑगस्टचा चौदावा हप्ता हा मिळणार आहे. म्हणजे जुलैचा ज्याला भेटला आहे त्यालाच ऑगस्टचा भेटणार आहे. तर येथे पाहू शकता ऑगस्ट हप्त्याची तारीख. आता ऑगस्ट हप्त्याची तारीख किती असू शकते येथे पाहू शकता तुम्ही. ऑगस्टमध्ये तीन मोठे सण आहेत. पंचवीस ऑगस्टला हरितालिका आहे, सत्तावीसला गणपती आहे, तर एकतीस ऑगस्टला गौरी आगमन आहे. तर हे तीन सणानिमित्त <clears throat> सरकार आपल्या खात्यामध्ये पैसे टाकू शकतं. तर येथे पाहू शकता तुम्ही, सरकार प्रयत्न करीत आहे की या सणांच्या आधी किंवा नंतर पैसे जमा होतील. तर सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान कधीही तुम्हाला हप्ता मिळू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही, सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट रोजी तुम्हाला हप्ता भेटण्याची दाट शक्यता आहे. तर महिलांची चिंता वाढलेली आहे. तर महिलांची चिंता कशामुळे वाढली आहे? अनेक बहिणींना बँक, इथे पाहू शकता, अनेक बहिणींना बँक पोस्ट ऑफिसमध्ये चकरा मारत आहेत. अनेक बहिणी पैसे का बंद झाले ते हे कोणीच स्पष्टपणे सांगू शकत नाही आता सध्या तरी. आणि येथे <clears throat> पाहू शकता अर्ज निकषात न बसल्यास हप्ता थांबवला आहे. म्हणजे तुमचा अर्ज निकषात बसला नसल्यामुळे तुमचा अर्ज थांबवला आहे. पात्र महिलांची पुन्हा छाननी सुरू होणार आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला हप्ता परत सुरू होणार आहे. तर अपात्र होण्याची कारणे, अपात्र महिला कशामुळे झाल्या आहेत येथे पाहू शकता तुम्ही. एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त लाभार्थी, काही पुरुषांनी सुद्धा अर्ज केलेला आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काही सरकारी कर्मचाऱ्यांनी महिलांनी सुद्धा अर्ज केलेला आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे आयकर विभाग तपासणीनंतर सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत.
तर बहिणींना एवढीच विनंती आहे माझी, इथे पाहू शकता तुम्ही, जर जुलैचा हप्ता आला असेल तर कमेंट करा, हो सर मला जुलैचा हप्ता आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे पाहू शकता, जर नसेल आला जर नसेल आला तर सर मला अजून जुलैचा हप्ता मिळाला नाही असे कमेंट करा. तर ब- तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटत असेल तर लाईक करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन सुद्धा दाबून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.